राहाता शहरात बैलपोळा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी राहाता शहरात पिढीजात बैल सांभाळणारे व त्यांना पशुधन म्हणून मानणारे तुकाराम बाबा अनप यांचे सुपुत्र श्री शिवाजी अनप यांनी ही परंपरा कायम ठेवून आजही ते बैल सांभाळत असून त्यांनी आपल्या बैलासाठी डीजे वाद्य लावून मोठ्या धूमधडाक्यात मिरवणूक काढली. यावेळी ज्येष्ठ नागरिक श्री मदनलालजी पिपाडा तसेच राहाता नगर परिषदेचे माजी नगरसेवक श्री डॉक्टर राजेंद्र पिपाडा यांनी अनप यांच्या मिरवणुकीस भेट देऊन सर्व राहतेकर तसेच शेतकरी बळीराजा यांना शुभेच्छा दिल्या. NS न्यूजकरता अनिल सोमवंशीसह कृष्णा पाटील सदाफळ, राहता.
शहरामध्ये अत्यंत उत्साहाच्या आणि आनंदाच्या वातावरणात संपन्न होत आहे. शेतकऱ्यांच्या दृष्टीने अत्यंत आनंदाचा दिवस आहे, कारण बैल आपल्या शेतात मेहनत करत असतो आणि त्या बैलाच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी शेतकरी त्या ठिकाणी हा सण उत्साहात साजरा करत असतात. मी बैल पोळ्याच्या निमित्ताने सर्व शेतकऱ्यांना मनापासून शुभेच्छा देतो.